नमस्कार मंडळी, माझं नाव तन्मय, माझी मम्मी. आज आम्ही सोबत मिळून खिचडी बनवणार आहोत. तर खिचडीला लागणारे साहित्य आम्ही इकडे घेतलेले आहेत. एक ते 1.5 वाटी साबुदाणा संपूर्ण रात्र भिजवलेला, मीठ घेतलेलं आहे, 2 पळी तेल, बारीक चिरलेली मिरची आणि तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये वाटून पण मिरची घेऊ शकतात. 1 वाटी जाड शेंगदाण्याचा कूट, बारीक चिरलेला बटाटा आणि लिंबू. तर चला आपण आता खिचडी बनवायला चालू करणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. कढई नीट तापू द्यायची आहे. तर या प्रकारे आपली कढई तापलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल ओतणार आहोत. आपण इथं 2 पळी तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे तेल तापलं आहे. आता आपण तेलमध्ये मिरची टाकणार आहोत. मिरची टाकली तर तेल आपण एकदा परतून घेणार आहोत. तेलात मिरची टाकली की जरा सावधान राहा, तेल अंगावर पण उडू शकतं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकणार आहोत चिरलेला. बटाटा टाकून झाला की आपण त्याला एकदा नीट परतून घेणार आहोत. आता बटाट्यामध्ये थोडंसं मीठ टाकून चांगला मिक्स करून घ्यायचं आपल्याला. बटाटा चांगला मिक्स केला की आपल्याला 3 ते 4 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवायचं बटाटा शिजण्यासाठी.